मिरजेत ज्ञानप्रज्ञा प्रबोधिनी विद्यालय मिरजतर्फे भाजी भाकरी आणि अग्निविरहित पाककला स्पर्धा संपन्न. मुलामुलींनी भाकरी करून या स्पर्धेचा आनंद लुटला. गुरुकुल शिक्षण संस्था संचलित ज्ञानप्रज्ञा प्रबोधिनी विद्यालय मिरजतर्फे प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेअंतर्गत भाजी भाकरी आणि अग्निविरहित पाककला स्पर्धा संस्थेचे आयोजन अध्यक्ष मोहन वनखंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हे उपक्रम आयोजित करण्यात आले. या उपक्रमामध्ये इयत्ता पाचवी ते इयत्ता सातवी या विद्यार्थ्यांनी आपल्या आईसोबत चुलीवर भाकरी बनवली, तर विद्यार्थिनींवर चुलीवर भाजी बनवून या उपक्रमामध्ये उत्साहाने सहभाग घेतला. तसेच इयत्ता आठवी नववीच्या विद्यार्थ्यांनी अग्निविरहित खाद्यपदार्थ बनवले. या उपक्रमाचे नियोजन धनश्री चौगुले मॅडम यांनी केले, तर परीक्षकांचं काम अमृता शिंदे, अर्चना सायगाव, दीपाली बंडगर यांनी केले. तर उपक्रमासाठी लागणाऱ्या सर्व साहित्याचे नियोजन अजय कोळीसर यांनी केले. यावेळी संस्थेच्या सचिव सौ अनिता वनखंडे मॅडम तसेच सर्व विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व विद्यार्थी, सर्व पालक मोठ्या उत्साहाने उपस्थित होते. संस्थेच्या उपाध्यक्ष सौ अनिताताई वानखंडे यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देऊन मार्गदर्शन केले. Bureau report, S B N Marathi, Miraj.